ओम गं गणपते मोरेश्वरं मोरगावं चिंतामणि देवरं सिद्धिविनायकं सिद्धकेतनं महागणपतिराजनं गिरिजात्मकं लेण्याद्रियं विघ्नेहरं धरं वरदविनायकं मां बल्लाळेश्वरं पाहि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवा. शुभ कार्य सो सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओंकारेश्वर भगवान की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव.
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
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 सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा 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 राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम राम राम
राम राम सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 राजा राम राम राम.
राजा राम राम राजा राम राम राम.
राजा राम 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 राजा राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमः पार्वती परमेश्वर महादेव.
प्रभो रामचंद्र भगवान की जय.
कोणी नवीन वाचता?
राम भक्त हनुमान महाराज की जय.
आबा वाच नाहीत का?
नाही आपण बसलो का? सांगा बसतो का आबा? तुम्ही या वाचा.
तुम्ही येलात का? बरं या, बरं झालं नवीन आहोत.
चला बरं.
हो म्हणजे
आम्ही उलट खुश झाला.
र- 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 र-
हम्म.
घ्या घ्या, सेटिंग लावतो तोपर्यंत बघा. थोडं थोडं मागं सरा, माग.
भक्त हनुमान महाराज की जय. ओंकारेश्वर भगवान की जय. पार्वती पते महादेव.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. आयसी आयसी उत्पत्ती गरुडे विचारुणी चित्ती जीवित्व द्यावे विष्णूच्या हाती केवळ निश्चिती निर्धारू.
चित्ती ज्ञानवंत, गुणवंत, तपवंत, जपीवंत, धैर्यवंत, बाळगोपाळ, तरुण वृद्ध, वयोवृद्ध, माता भगिनी आणि या ठिकाणी पंचक्रोशीतील आलेल्या सर्व राम भक्तांच्या चरणावर नतमस्तक होतो. प्रभू रामचंद्र यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. राम भक्त हनुमानजी यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. जागृत देवस्थान यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि या ठिकाणी या कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी जटायू आणि प्रभू रामचंद्राने सांगू लागलाय कुणाची कथा? गरुडाची, की गरुडाने अमृत हरण आणि कशासाठी केलं. आणि ज्यावेळेस अमृत हरण करण्यासाठी विष्णुदेवाने गरुडावर प्रहार केला आणि त्यावेळेस त्यांच्या चक्राचा प्रहार ज्यावेळेस गरुडावर व्हायला गेला त्यावेळेस त्या विष्णुदेवाने आणि आंतरदृष्टीने गरुडाकडे पाहिले तर त्यावेळेस विष्णुदेवांना कळालं की हा काय पक्षी काय साधारण नाही, याच्या हृदयामध्ये अमृत आहे आणि मुखामध्ये रामाचं नामस्मरण आहे, मग दोन्ही बाजू याच्या उचलून आहेत आणि उत्तम आहे असं निदर्शनात आल्यानंतर विष्णुदेव त्याच्यावर प्रसन्न झाले. प्रसन्न झाले आणि त्याला म्हणले, हे गरुडा, आणि तुला काय वर मागायचं ती माग, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. त्याच्यावर गरुड विष्णुदेवाला बोलले, अरे तुम्ही काय वर देणार म्हणले मला, मी काश्यप वंशाचा वंशावळ आहे, तुम्हीच मला वर मागा. मग ज्यावेळेस तुम्हीच मला वर माझ्याकडून वर मागून घ्या म्हणल्यानंतर आणि विष्णुदेवाने त्याला वर म्हणून मागितलं की हे गरुडा, आणि तू या ठिकाणी माझं वाहन हो. आणि असं वाहन हो म्हणल्यानंतर हे गरुडानं मान्य केलं.
मान्य केला आणि त्याच्यावर बोलू लागला की आता या ठिकाणी मी गरुड देवाला वचन दिले, भाक दिली आणि आता मी गरुड देवाचं वाहन होतो, माझं सर्वस्व जीवन guru विष्णुदेवावर अर्पण करतो, माझं सर्व चित्त विष्णुदेवावर समर्पित करतो असं आणि गरुड त्या ठिकाणी विचार करू लागला.
शरीर शरीर विष्णूचे वाहन जीवे नुलंगी विष्णू वचन. काया वाचा मने विष्णू आधीन तेने पावन तिन्ही लोकी.
आणि या ठिकाणी गरुडाने विचार केला की शरीर आपलं सर्वस्व आता विष्णू देवाला वाहन म्हणून द्यायचं. आता विष्णू देवाच्या वाहन झाल्याशिवाय आपल्याला दुसरं कुठलंही कार्य या ठिकाणी करायचं. आपलं काया वाचा मन अतिशय श्रद्धेनं आणि भावानं त्या ठिकाणी आणि गरुड त्या ठिकाणी विष्णू देवाचं वाहन झालं आणि त्याच्यावर आनंद वाटू लागला की या ठिकाणी जर मी विष्णू देवाची काया वाचा मनानं जर सेवा केली तर या त्रिलोक्यामध्ये आणि माझं नाव गाजल.
असा करिता निर्धारू हृदय प्रगटला सद्गुरु. विवेक प्रकाशिला सदरू कृपाळू guru तो ऐका.
आणि मग असं ज्यावेळेस गरुडाचं मन किंवा भाव सर्व त्या विष्णू देवाला ज्यावेळेस अर्पण केलं त्यावेळेस हृदयामध्ये एक विवेक प्रगटला आणि विवेक प्रगटल्यानंतर आणि त्या ठिकाणी एक सद्गुरू त्यांना प्राप्त झाला आणि तो सद्गुरू आता या ठिकाणी काय बोलू लागला.
स्मरता कश्यपाचे वचन विष्णू परमात्मा ब्रह्मपूर्ण. हे गरुडासी बाणली खून समाधान गुरुवाक्य.
आणि मग त्या ठिकाणी ते गुरुवाक्य बोलू लागले की हे काश्यप वंशावळीमधला एक सूत आहे, काश्यपाचा एक पुत्र आहे आणि हा अतिशय शक्तिशाली प्रबळ आणि विष्णू देवाचं वाहन आहे असं आणि त्या ठिकाणी गरुड बोलू लागला.
गुरुवाक्य बोध स्थिती सकळ भयांची निवृत्ती. गुरुवाक्य यश कीर्ती विजय प्राप्ती गुरुवाक्य.
आणि त्या ठिकाणी तो सद्गुरू त्या ठिकाणी बोलू लागला की गुरुवाक्य म्हणजे एक आशीर्वाद असतो. आणि त्या ठिकाणी ते गुरुवाक्य या गरुडाविषयी बोलू लागले की गरुड हा एक मोठा शक्तिशाली आहे, एक विजय आहे, एक सर्व गुण संपन्न असलेला हा या ठिकाणचा गरुड आहे आणि याच्याने त्रिलोक्य आणि या ठिकाणी विजय होईल असं सद्गुरू आणि त्या ठिकाणी गरुडाविषयी बोलू लागले.
ते गुरुवाक्य निर्धारिता विष्णू चाळकू निज चित्ता. विष्णू इंद्रिया ते नेमिता सर्व सत्ता विष्णूची.
आणि मग असं गरुड विष्णू त्या सद्गुरूचं बोलणं ऐकू लागलं. ज्यावेळेस या ठिकाणी सद्गुरू असं बोलू लागले त्यावेळेस विष्णू चालक म्हणजे विष्णूचं वाहन असलेला हा गरुड आणि त्या ठिकाणी सर्व आपले इंद्रिय जे आहेत ते सर्व इंद्रिय आणि त्या ठिकाणी त्या विष्णू देवासाठी अर्पण करण्यासाठी समर्थक आहे.
जगी विष्णू एकात्मता तेथे मी देता तो मागता. खेतवन घडे तत्वता सर्व सत्ता विष्णूची.
आणि मग त्यावेळेस गरुड त्या ठिकाणी विचार करू लागला आहे की आता जे का विष्णुदेव या ठिकाणी मागते त्याच्यामध्ये मी कुठलीही कमतरता किंवा मी कधी कुठली गोष्ट नाही म्हणून या ठिकाणी माझ्याजवळ असा नाहीचा शब्द आणि या ठिकाणी या विष्णुदेवासाठी येऊ देणार नाही, असं या ठिकाणी गरुडाच्या मनामध्ये खेद पडू लागलं.
जगी विष्णूची एकात्मता.